मनुष्य आपल्या बायका मुलांसाठी जीवाचं रान करतो, एकदा तर जीव द्यायला सुद्धा तयार होतो, परंतु तो भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करत नाही. या संदर्भातली एक ओवी आणि एक कथा या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 7, ओवी नंबर 628. देव म्हणतात, पहा पा स्त्री पुत्रा करणे, आपुलाही जीव देणे, परी भगवत पदवी साधने, हे न मने मने सर्वथा. म्हणजे या ठिकाणी कपोत कपोती ह्यांची कथा देवाने सांगितलेली आहे. यदु अवधूत संवाद चालू आहे. त्यामध्ये कपोताने स्त्री पुत्रांसाठी म्हणजे आपल्या बायका आणि मुलांसाठी आपला जीवही देऊन टाकला, परंतु भगवंताची प्राप्ती करून घ्यावी हा विचार त्याच्या मनाला काही आला नाही. ह्या ओवीचा अर्थ आहे. बघा, ही कथा अशी आहे की मनुष्य आपल्या बायका मुलांमध्ये इतका आसक्त होतो की त्यांच्याशिवाय जगणं त्याला कधीकधी अशक्य वाटतं, आणि तीच गोष्ट घडली या कथेमध्ये. कपोत आणि कपोती एकमेकांमध्ये इतके प्रेमाने राहत होते, ते एकमेकांच्या संसारामध्ये आसक्त झाले होते आणि पुढे चालून त्यांना मुलं बाळं झाली, छोटी छोटी पिल्लं त्यांना जन्माला आली आणि एक दिवस एका पारध्याने ते पिल्लं पकडली आणि ती जाळ्यात अडकलेली पिल्लं थोड्या वेळाने मरणसुद्धा पावली. जेव्हा त्यांची आई कपोती त्या ठिकाणी आली आणि तिने आपल्याला मेलेल्या मुलांना त्या जाळ्यामध्ये अडकलेलं पाहिलं तर तिला अनावर झालं, कारण तिची आसक्ती त्या पिल्लांमध्ये जी होती त्यामुळे तिला दुःख पेलता आलं नाही आणि तिच्या ममतेमुळे, तिच्या आसक्तीमुळे ती कपोती त्या ठिकाणी स्वतःच जाळ्यात जाऊन पडली. अशा प्रकारे त्या पिल्लांना पाहून त्यांची आईसुद्धा त्या जाळ्यामध्ये अडकली आणि ती मरण पावली. आता हा जो कपोत होता हा ते सर्व दृश्य पाहून स्वतःच मनात विचार करू लागला, आता मी जगून काय फायदा, माझी बायको गेली, माझी मुलं गेली, असा विचार करून शेवटी त्या कपोताने सुद्धा उडी मारली आणि त्यांनी सुद्धा जीव देऊन टाकला. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंबच मृत्यूला प्राप्त झालं. ही कथा कपोत कपोतीची या ठिकाणी देवाने सांगितलेली आहे. पण अशा प्रकारे जास्त आसक्ती आपण आपल्या बायका मुलांमध्ये जर ठेवली तर दुःखाला आपल्याला भोगावं लागेल. कारण कोणती परिस्थिती कशी येईल काहीही सांगता येत नाही. सर्व काही आपल्या प्रारब्धावर अवलंबून असतं. म्हणून आपण त्या शरीरांवर आसक्त होऊ नये. जे शरीर नश्वर आहेत त्यांच्यावर आसक्त न होता त्या शरीरांमध्ये वास करणारी जो आत्मा आहे, जो जीवात्मा आहे, त्यांचं चिंतन आपण करावं. आणि भगवंतानी आपल्याला एक ड्युटी दिलेली आहे त्यांना सांभाळण्याची, ती ड्युटी आपण फक्त करू शकतो, तेही त्या भगवंताच्या शक्तीने. ती शक्तीच फक्त परमनंट आहे, सगळे शरीर नश्वर आहेत. या कथेतून आपल्याला हे निष्कर्ष काढता येतं की माणूस हा आसक्तीमध्ये या नश्वर शरीरांसाठी जीवसुद्धा देऊन टाकतो, परंतु तो भगवंताच्या प्राप्तीचा विचार करत नाही. इतका तो त्यामध्ये गुरफटून जातो, त्या वासनेमध्ये, त्या आसक्तीमध्ये. म्हणून देव या ठिकाणी हेच म्हणत आहे की तुम्ही स्त्री पुत्रांसाठी आपला जीवही देता, परंतु भगवत प्राप्ती करून घ्यावी हा विचार तुमच्या मनाला का येत नाही, असं प्रश्न देवाने या ओवीमध्ये टाकलेला आहे. आणि हे खरं सुद्धा आहे. आजकाल आपण अनेक ठिकाणी पाहतो की संसारामध्ये इतके आसक्त झालेले, त्यांना देवाची आठवणच येत नाही. त्यांना हे वाटत सुद्धा नाही की देवच सर्व काही करत आहे किंवा देवाच्या शक्तीने सर्व होत आहे, असा काही विचार त्यांच्या डोक्यात नसतो. त्यांना वाटतं सर्व काही मीच करत आहे. खरं पाहिलं तर ह्या शरीरामध्ये जो भगवंत आहे त्याच्या शक्तीने आपण सर्व कामं करत असतो. हे शरीर काहीही करू शकत नाही जर तो भगवंत आतून बाहेर पडला तर. आणि शरीर मी आहे हा भाव चुकीचा आहे. हे शरीर आपल्याला भेटलेलं एक साधन आहे आणि त्या शरीराच्या माध्यमातून आपण त्या निर्गुण निराकार परब्रह्माची अनुभूती घ्यावी हे अपेक्षित आहे. परंतु मनुष्य स्वतःलाच म्हणजे या शरीरालाच मी समजून अनेक प्रकारचे दुःख भोगत राहतो. म्हणून या ठिकाणी देवाने सांगितलं की तुम्ही स्त्री पुत्रांमध्ये आसक्त होऊ नका. ते आपल्याला देवाने दिलेलं एक नोकरी आहे. स्त्रीपुत्रांचा सांभाळ करणं ही एक ड्युटी आहे, असा भाव ठेवून त्यांचा सांभाळ करा. जोपर्यंत देव तुम्हाला ड्युटीवर ठेवतो तोपर्यंत तुम्ही ड्युटी कराल. ज्या दिवशी देव तुम्हाला सांगेल तू राजीनामा दे, त्या दिवशी तुम्हाला ते सर्व सोडून निघून जावं लागेल, हे विसरू नये.